व्यापाऱ्यांना मारहाण करणे तसेच दमदाटी करून पैशाची मागणी करणे यासारखे विविध गंभीर गुन्हे दाखल असलेला सराईत गुन्हेगार आकाश गुरव याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरता तडीपार करण्यात आलं आहे.
भीम उर्फ आकाश विलास गुरव याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांकरता तडीपार करण्यात आला आहे. दरम्यान भीम उर्फ आकाश विलास गुरव वय वर्ष 35, राहणार घर नंबर 114, अभिमान श्रीनगर, मुरारजी पेठ, सोलापूर याच्या विरुद्ध 2013, 15, 18, 21, 25 या कालावधीमध्ये नागरिकांना मारहाण करून दहशत निर्माण करणं, दमदाटी करून पैशांची मागणी करणं इत्यादी गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. त्या प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर विजय कबाडे यांनी कार्यवाही करून भीम उर्फ आकाश विलास गुरव वयवर्ष 35, राहणार घर नंबर 114, अभिमान श्रीनगर, मुरारजी पेठ, सोलापूर याला सोलापूर आणि धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षांकरता तडीपार केला आहे. तडीपार केल्यानंतर त्याला लातूर इथं सोडण्यात आलं आहे.